नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे भूतांबद्दल, म्हणजे भूत ही आपल्या मनाशी कशी खेळतात. बऱ्याच वेळा तुम्ही बघत असाल तर भूत ही त्याचा भूतांचा जो झपाटल्यानंतर तो मनावर खूप मोठा परिणाम होतो, ज्याच्या बाबतीत ते घडून येतं त्याच्या बाबतीत. तर मी जेव्हा मी सत्य घटना ज्या ऐकल्या किंवा वाचल्या आहेत त्याच्यावर मी मुद्दाम म्हणून असं ठरवलं का आपण मनाबद्दल बघूया, कारण त्या दृष्टीने मी जास्त करून अभ्यास करत असतो. तर मी याबद्दल मी जेव्हा ते अनेक सत्य घटना ज्या घडलेल्या आहेत लोकांबरोबर, जेव्हा त्या मी ऐकल्या तेव्हा मला हळूहळू लक्षात यायला पहिला जो भूतांचा परिणाम होतो तुमच्या मनावर होत असतो. तुमचं मन किती मजबूत आहे ह्याला खूप महत्व आहे. तुम्ही किती घाबरता आणि घाबरत नाही ह्याला खूप महत्व होत आहे. पण तर नव्वद टक्के तर घाबरतच असतील लोक, त्यामुळे त्यांना सोपं पण होतं भूतांना, असं मी म्हणेन. पहिले म्हणजे भूत कशी होतात हे पण खूप महत्वाचं आहे. मी गेल्या वेळी पण सांगितलं होतं काय, ज्यांच्या इच्छा अधुऱ्या आहेत, जे ल जे मुख्यतः ऍक्सिडेंटमध्ये जे जातात ते नव्वद टक्के भूत होतात. जे सुईसाईड करतात म्हणजे आत्महत्या करतात ते पण ते तर नऊ पंच्याण्णव टक्के ते भूतच होतात. सुईसाईड करणं म्हणजे आत्महत्या करणं हे निसर्गाला मान्य नाही. तुमच्यावर किती संकट येऊ दे, तुम्ही आत्महत्या केलीच नाही पाहिजे कोणत्याही परिस्थितीत, कारण कुठलंही संकट आहे कायम टिकून राहत नाही आपल्या जीवनामध्ये. तुम्ही जर निरीक्षण कराल प्रत्येक आपल्या प्रत्येक जण आपल्या जीवनाचं, तर संकट येतात जातात येतात जातात असंच असतं. ती कायम म्हणजे राहतच नाही. फक्त आपण त्याच्यावर सोल्युशन शोधायचं असतं, काय ह्याच्यावर मार्ग शोधायचा असतो, मग आपल्याला मार्ग सापडतो. ते पण त्याच्यावर तुम्ही आत्महत्या केली तर त्याचं उलट तुम्ही ह्या जीवनामध्ये जो तुम्हाला चान्स तरी असतो त्याच्यातून मार्ग काढायचा. आणि तुम्हाला मदत करणारे लोक असतात, तुमचे घरातली लोक असतात, तुमची जवळची लोक असतात, जी तुम्हाला मदत तरी करतील तुम्ही या या जीवनात असाल तर. पण मेल्यानंतर तुम्हाला कोणच मदत करू शकत नाही. तुम्ही भूत बनून मग कित्येक वर्ष फिरत जाता. त्या कसं असतं माहित आहे, भूतांचं म्हणजे तुमचं शरीर आहे तेव्हा तुम्ही कसा माणूस असता, तुमचे विचार कसे असतात, तुमची बुद्धी कशी असते, तुम्ही चांगले असता किंवा वाईट असता, लोकांबद्दल जसा विचार करता ते सेम परिस्थिती नंतर सुद्धा असते. भूत बनल्यावर सुद्धा तसेच असता तुम्ही, तुमच्यामधलं काही फरक होत नाही, फक्त तुम्हाला शरीर नसतं एवढंच. तुमची वासना, मोह वगैरे जे काय असतं, जे विचार तुमचे, ते सगळं तसंच असतं. जी मे जी खरोखर चांगली माणसं असतात ते समजा कधी ऍक्सिडेंटमध्ये गेली वा किंवा आत्महत्या त्यांनी केली तरी त्यानंतर सुद्धा ते चांगले, ते कोणाला त्रास देत नाहीत. कारण तिची ती जी अगोदर मानवी जीवनात जी बुद्धी असते तशीच त्यांची बुद्धी असते, वासना असते, मोह असतो, तसाच असतो. ते जे सज्जन असतील तर ते नंतर सुद्धा सज्जनच राहतात, ते त्रास देत नाही कोणाला. फक्त जे वाईट कर्म करणारे असतात, जसे जास्त क्रिमिनल लोक, जे लोकांना गुंडगिरी करणारे, लोकांना त्रासच देत आलेले आहेत, ते मात्र मेल्यानंतर लोकांना त्रासच देत असतात. म्हणजे तुम्ही जसे अगोदर असता तसे तुम्ही नंतर बनता, फक्त तुम्हाला नंतर तुम मृत्यूनंतर तुम्हाला शरीर मिळत नाही एवढंच. म्हणून ते ते लोक शरीर शोधत असतात. आणि ते लोक जास्त करून लहान मुलांवर लवकर अटॅक करतात, कारण लहान मुलांचा जो ओरा असतो, ज्याचं मन आहे ते म्हणजे त्याचं मन तेवढं कुमकुमत असतं असं मी म्हणेन. काय असतं, ते लोक जे असतात भूत, ती ओरा बघतात तुमचा. ओरा म्हणजे संरक्षण कवच बघतात. शरीराभोवती एक ओरा असतो, तो किती मजबूत आहे त्याच्यावर आहे. ते संरक्षण कवच तुमचं किती मजबूत आहे याच्यावर आहे. तुम्ही जर नाव नियमितपणे नामस्मरण करणारे असाल, देवाचं नामस्मरण, तर तुमचं कवच हे खूप मजबूत असतं. तर ते ना ते भूतांना ते भेदता येत नाही, त्यांना तोडता येत नाही ते कवच, त्यामुळे ते आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. पण जो काहीच करत नाही आणि जास्त लोकांबद्दल वाईट विचार करणार असतो, जो दुःखी असतो, त्रासलेला असतो, जीवनाला कंटाळलेला असतो, त्या लोकांच्या त्यांचं कवच तेवढं मजबूत नसतं. जे संरक्षण कवच असतं ते तेवढं मजबूत नसतं, ज्याला ऑरा बोलता येईल. त्यामुळे ती जी भूतं असतात ती सहज त्याच्यामध्ये प्रवेश करतात. म्हणून नियमित नामस्मरण करणे, देवाची पूजा करताना सुद्धा देवाचं नाव घेत राहणे हे खूप आवश्यक आहे. रोज तुम्ही काही स्तोत्र म्हणणे, गायत्री मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय हा मंत्र जपा, रामकृष्ण हरी हा मंत्र जपा. हे मंत्र जपणं त्यासाठीच आवश्यक आहे. आपल्याला माहित नाही, हे आपल्या ऋषी मुनींनी जे दिले आपल्याला हे मंत्र, ह्या मंत्रामध्ये खूप पॉवर असते, शक्ती असते. कारण जेव्हा तुम्ही ते मंत्र म्हणता असता ते रिपीट करतो, रिपीट केल्यामुळे आपल्यामध्ये ती शक्ती निर्माण होत असते आणि ते संरक्षण कवच आपल्या भोवती बनत असतं. तुम्ही जर हनुमंताचं नाव स्मरण केलं, मारुती राया रायाचं नाव स्मरण केलं तर आपोआप तुमच्या भोवती ते संरक्षण कवच तयार होतं आणि मारुती राया फिरत असतो. असं काही जे साधना केलेले लोक आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही जर ज्याचं नाम स्मरण करता तो देव तुमचं संरक्षण करत असतो. तो तुमच्या भोवती एक संरक्षण कवच तयार करून तो स्वतःहून तिथे असतो. तो तो जसे अशा काही अतृप्त आत्म्यांना आतमध्ये प्रवेश करायला देत नाही.
ही मंत्राची शक्ती असते. आपल्याला वाटतं मंत्र म्हणजे काय असंच बोलतायत, जे जे भटजी बोलत असतात. आता आपण पूजा ठेवली घरामध्ये तरी मंत्र म्हणतात भटजी, मग आपल्याला त्याचा काय उपयोग होणार? त्याचा फायदा त्या भटजींना होणार. हे आपल्या लोकांना कळत नाही. आपण बघतो हा चला पूजा ठेवली घरामध्ये, भटजीला आणलं, तो भट मंत्र म्हणतोय आपले एक तास आणि गेला. त्याचा फायदा आपल्याला होऊ शकत नाही. तुम्ही स्वतः जेव्हा करणार त्याचा फायदा होणार. आता तुम्ही पूजा करते, पैसे दिले त्या भटजीला, सगळं सामान आणलं, त्याचे पैसे दिले, झालं तुम्ही केलं सगळं भटजीने, तुम्हाला त्याचा काय फायदा? तुम्ही काय केलं? तुम्ही नुसते तिथे बसले, फक्त हे व्हा ते व्हा तेवढंच केलं, त्याचा फायदा आपल्याला काही होत नाही. आपण स्वतः त्यावेळी जेव्हा पूजा चालू होते त्यावेळी मनामध्ये तो मंत्र म्हणत राहणं खूप आवश्यक आहे. त्या सत्यनारायणाची पूजा तर नारायणाचं नाम स्मरण करत राहणं आवश्यक आहे. जसं नारद मोदी सत नारद मुनी सतत म्हणायचे नारायण नारायण, तसं ते म्हणायला पाहिजे. आपण नुसतं बघत बसलेलो असतो का भटजी काय करतो ते बघत राहतो, त्याने काही फायदा होत नाही. आपण जे करतो त्याचाच आपल्याला फायदा होत असतो. आणि त्याचं त्या जे भूत भीत जी असतात, अतृप्त आत्मे ज्याला म्हणतो, ते आतमध्ये सहज प्रवेश करू शकत नाही. एक तुम्हाला सांगतो मी जी ऐकली होती सत्य घटना, त्या माणसाने प्रत्यक्ष सांगितली होती. तो रोज नामस्मरण करायचा. तर एक दिवस त्याला रात्रीच्या वेळी झोप लागत नव्हती, म्हणून तो उठला आणि ध्यानाला बसला. ध्यानाला बसला, काही वेळाने त्यांनी पाहिलं की एक जो अतृप्त आत्मा आहे तो आला तिथे. कारण अतृप्त आत्मे फिरत असतात सगळीकडे, पण त्याच्यातले जे वाईट असतात तेच फक्त आतमध्ये प्रवेश करायला बघतात एखाद्याच्या शरीरात. जे चांगले असतात ते नुसते फिरतात आणि जातात, ते कोणाला त्रास देत नाहीत. तर एक तिथे अतृप्त अतृप्त आत्मा आला किंवा भूत आलं म्हणा, आला, त्यांनी बघितलं आणि त्यांनी आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, तो जो ध्यान करत होता त्या माणसाच्या. पण त्या माणसाच्या आतमध्ये म्हणजे त्या माणसाला ते दिसलं जेव्हा तो ध्यान अवस्थेत होता तेव्हा काय त्याला आतमध्ये प्रवेश करता आला नाही. तो असा आला आणि आपटून परत रिटर्न गेला. एक जसं कवच तयार असा जसं असतं ना, त्याला आपटला आणि तो रिटर्न गेला. आणि तो मग जो जे भूत होतं किंवा तो आत्मा होता तो असं बघत होता फक्त थोडा वेळ. त्याला ते प्रवेश करायला तो दरवाजा किंवा फट बघत होता आतमध्ये कसं जाता येईल ते. पण हे ध्यानी अवस्थेत असल्यामुळे, नामस्मरण करत असल्यामुळे त्या अतृप्त आत्म्याला किंवा त्या भूताला आतमध्ये प्रवेश करता आला नाही. म्हणून नामस्मरण करणं, ध्यान करणं, मेडिटेशन खूप खूप आवश्यक आहे. तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा, पूजा करताना सुद्धा सतत त्याचं नाव घ्या, हे खूप आवश्यक. आपल्याला हे गोष्टी आपल्याला वाटतं हे सगळं खोटं आहे, भूत आहेत नाही सगळं, काही जण रंजक गोष्टी म्हणून सांगतात हे खरं आहे, पण हे आत अतृप्त आत्मे आहेत आणि यांची संख्या खूप आहे. आपल्याला वाटतं तसं नाही आहे. जो ध्यानी आहे त्या लोकांनी सांगितलेलं आहे की ते सगळीकडे फिरत असतात.
पण ते सहज प्रवेश करू शकत नाही, कारण तुमचा ऑरा तेवढा मजबूत असतो. ऑरा मजबूत असेल तर ते आतमध्ये प्रवेश करत, आणि सगळे करत नाहीत, हे पण एक महत्वाचं आहे. जे फक्त वाईट जे लोक आहेत, ज्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शरीर ज्यांना पाहिजे असं तेच आतमध्ये जातात. आता आज सगळीकडे तसे झपाटलेली लोक आपण पाहिले असतील. तर आता आम्ही पण इथे मुंबईला किंवा त्या स्मशानावर किती वेळा जातो, पण तसं होत नाही. तुमचा ऑरा कसा आहे त्याच्यावर महत्वाचं असतं, आणि ती फक्त वाईट आत्मे असतात तेच फक्त प्रवेश करत असतात. तर मी तुम्हाला त्या ध्यानी माणसाच्या ज्ञानस्मरणामुळे एक कवच संरक्षण तयार झालेलं असतं, त्यामुळे ती भूत आतमध्ये सहसा प्रवेश करू शकले नाही. आणि दुसरी एक तुम्हाला गोष्ट सांगतो की मनाशी कसे खेळतात ते आपल्या. तर असाच एक माणूस होता, तो एका ठिकाणी राहत होता आणि त्याच्या मागच्या साईडला एक नाला होता. आता त्या नाल्याच्या इथे काही जी तांत्रिक मन, आता काही जणांचा जर असं झपाटल्यावर ते तांत्रिक मंडळीकडे जातात, मग ते तांत्रिक मंडळी किंवा जो उतरवणारा भूत असतो तो उतरवतो आणि ते काही ना काय देतो ना, भात हे ते जेवण असं, आणि मग ते सांगतात तिथे जाऊन ठेवून या, किंवा अंडी बिंडी काय असतात ती ती तसलं मंतरलेलं जे असतं ते सांगतात जा आणि नाल्याजवळ ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा, तीन तीन रस्ते जिथे गेले तिथे ठेवा किंवा असं कुठेतरी वेगळ्या ठिकाणी ठेवून या, असे ते सांगतात. तर त्या नाल्याच्या इथे ते बरीच मंडळी जर असं काय असेल तर तिथे जाऊन ठेवायचे नाल्याजवळ. तर एक माणूस काय एक दिवस त्या साईडला काहीतरी कारणामुळे तिथे जातो आणि तिथे असणारा अतृप्त आत्मा किंवा भूत त्याला झपाटतं, त्याच्यामध्ये प्रवेश करतं. आता ते त्याच्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तो त्याला ते सांगत आतमध्ये तो जे भूत होतं ते त्याला काय सांगायचं, तू आत्महत्या कर, तू आत्महत्या कर, तू या बिल्डिंग वरून उडी मार. तीन का चार माळ्याची ती बिल्डिंग होती. तर ते सांगून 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 सतत तो म्हणजे आत्मा आतमध्ये बोलतच राहतो, म्हणजे आपल्या मनामध्ये तो भरवत राहतो सतत, तुला आत्महत्या करायची, तुला आत्महत्या करायची, तुला आत्महत्या करायची. आणि एक दिवस खरोखर तो माणूस चौथ्या माळ्यावरून उडी मारतो खाली आणि मरतो. म्हणजे अशा प्रकारे ते आपल्या मनाचा पूर्ण ताबा घेतात आणि ते सांगत राहतात आपल्याला सतत सतत, तुला हे करायचंय, तुला हे करायचं. मग तुम्ही आपोआप ते सतत जेव्हा एखादा विचार तुम्ही घोळवता मनामध्ये किंवा अशा प्रकारे घोळवला जातो तर तो आपल्या अंतर्मनात जातो, सबकॉन्शियस माइंडमध्ये, आणि मग तुम्ही तसेच करता. एकदा तुमच्या मनात ते गेलं का तुम्ही ते तेच करणार. जशी आपल्या एखादी सवय लागलेली असते, ती सवय म्हणजे तो एक विचार आपल्या आतमध्ये गेलेला असतो आणि आपण तसेच करायला लागतो. मग आपल्याला ती सवय, ती चैन पडत नाही ती गोष्ट नाही केली. जशी चहा सकाळी आपण उठल्यावर पितो, ती आपल्याला नाही घेतली तर आपल्याला अस्वस्थ वाटतं. तसं ते तो विचार, ती आत्मा मंडळी तुमच्या मनात सतत सांगून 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 तुम्हाला ते करायला भाग पाडतात ते. कारण म्हणजे तो ज्यांनी आत्महत्या करायला लावली त्या माणसाला, तो सुद्धा आत्मा पूर्वी त्यांनी आत्महत्याच केली असणार, तेव्हा तो ती गोष्ट करायला पुन्हा पुन्हा सांगत असतो.
मग अशा प्रकारे ते जेव्हा मनात प्रवेश करतात तेव्हा आपल्याला ती करण्यास भाग पाडतात. आणि ते लोकांना ना ज्याला झपटतात त्यांनी मरावं असं त्यांना वाटत आणि आपल्यामध्ये त्यांनी मिक्स व्हावं, आपल्या जोडीदार म्हणून त्यांनी यावं असं त्यांना वाटत असतं. मग हा त्यामुळे ते त्यांच्या पाठी लागून लागून ते त्याला कसंही करून कसा मरेल हेच बघत असतात. त्यांचा विचार तोच असतो. पण मी बोलतो काही लोक आहेत जे उतरवणारे आहेत ते खरोखरच चांगले आहेत म्हणेन मी, जे पैसे सुद्धा घेत नाही किंवा एकदम कमी पैसे घेतात आणि ह्या भूतांना उतरवतात. आणि जे भरपूर पैसे घेतात त्यांच्याकडे कधी जाऊ नये, ज्याला खरोखर असं अशी बाधा झाली असेल तर, कारण ते फसवे लोक असतात. ते उतरवण्यापेक्षा ते आपलं नुकसानच जास्त करतात आणि आपल्या लुटता कसं हेच बघतात. हा विषय पूर्वी तर मी एक मजा म्हणून ऐकायचो, गोष्ट एक थ्रिल तशा दृष्टीने ऐकायचो. पुढे जसं मी पुस्तकं वाचली, ऐकले या घटनांबद्दल, तेव्हा मला कळायला लागलं ह्या गोष्टी असतात, हे खोटं नाही आहे. त्यामुळे होतंय पण पर्यंत लहान मुलांना सुद्धा बाहेर संध्याकाळच्या वेळी सोडू नये, जास्त करून गावाच्या साईडला, कारण ही जी भूतं असतात ती एकांत एकटा जो माणूस असतो ना त्याच्यावर अटॅक करतात. तुम्ही बरेच मंडळी असाल तर ते होतंय पण वाटेला लाग येत नाही तिथे, असं आहे त्यांचं. ते एकटा बघणार, तुम्ही एकटे दिसलात तर मग ते तुमच्यावर अटॅक करायला बघणार, तुमच्या शरीरात प्रवेश करायला बघणार किंवा तुम्हाला घाबरवण्याचा सुद्धा घाबरवण्याचा पण सुद्धा प्रयत्न करतात ते लोक. म्हणजे एकटं होत आहे पण रात्रीच्या वेळी गावच्या साईडला मी म्हणेन मुख्यतः मुंबईमध्ये तर एवढी गर्दी असते तर एकटा इथे भीतीच नाही, त्यामुळे इथे तशा गोष्टी खूप कमी घडतात. मुंबईच्या ठिकाणी जे घडतात कमी, त्याचं कारण ती गर्दी आहे लोकांची. तर तेच, आणि त्यावेळी माणूस सुद्धा बिनधास्त, त्याच्या मनात हा विचार पण नसतो. पण गावच्या साईडला खूप एकांत असतो माणूस, मध्ये गाव संपल्यानंतर मधल्या जी रस्ता असतो तिथे कोणी नसतो, ते तिथे जरा काळजी घेणं खूप आवश्यक आहे. त्यावेळी तुम्ही जर असाल असे गावाला गेले असाल, तुम्ही एकटे येत असाल तर त्यावेळी नामस्मरण करत राहा. देवाच्या नामस्मरणाला ती भूतं खूप घाबरतात, पण ती सतत करत राहणं खूप आवश्यक आहे. फक्त तेवढ्यापुरती करण्यापेक्षा तुम्ही रोज करा, म्हणजे तुमचं एक संरक्षण कवच तयार होईल शरीराभोवती आणि मग ती तुमच्या शरीरात सहज प्रवेश करू शकणार नाही. तर माझं हेच आजचा विषय हाच होता की मनाशी कसे खेळतात ते, तुमच्यामध्ये प्रवेश केला काय ते तुम्ही कशी आत्महत्या कराल किंवा तुम्ही कसे मराल हेच बघत असतात. त्यांना त्यांना साथीदार हवा असतो, त्यासाठी ते लोक प्रयत्न करत असतात. आणि जसं त्यांना तुमचं शरीर असं दिसलं काही मी याच्यामध्ये प्रवेश करू शकतो का, ते प्रवेश सहज करतात. तर हेच मी तुम्हाला सांगायचं होतं. तर आता इथे मी थांबतोय. तुम्ही शांतपणे माझं जे भाषण ऐकून घेतलं त्यांचं मी आभारी आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं माझ्या या व्हिडिओला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं त्याबद्दलही आभारी आहे. धन्यवाद.